महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार प्रकरणानंतर तृतीयपंथीयांनी महेश गायकवाड यांचा जीव वाचावा यासाठी केला होता देवीकडे नवस. कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर उल्हासनगर हिललाईन पोलीस ठाण्यात आमदारांनी गोळीबार केला होता. या प्रकरणात महेश गायकवाड यांचा जीव वाचतो की नाही हा प्रश्न सर्वांना उद्भवत होता. त्यावेळेस काही किन्नर समाजांनी महेश गायकवाड यांचा जीव वाचावा यासाठी देवीकडे नवस केलं होतं. आज महेश गायकवाड सुखरूप आहेत. ज्या तृतीयपंथी देवाकडे नवस केलं होतं त्यांनी आज महेश गायकवाड यांची भेट घेतली आणि महेश गायकवाड यांना आशीर्वाद दिले. महेश गायकवाड यांनी तृतीयपंथीयांना गणपती उत्सवासाठी वर्गणी म्हणून रोख रक्कम देऊन आणि महाराष्ट्र शासनाची योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि शिलाई मशीन उपक्रम या संपूर्ण सुविधा प्रथमच तुम्हाला देण्यात येतील असं आश्वासन महेश गायकवाड यांनी दिलंय.